अरे ओ कर सांबा,
हा बोला ना गब्बर.
रुक जरा रुक. ओ छोरी मेरे को पसंद आई रे, जरा उसको पूछ तो वो हमारी दुल्हनिया बनेगी क्या?
सॉरी. हुकुम मेरे आका.
ए रुक रुक, ए रुक, इधर आ इधर आ, कर सांबा इधर आ. किधर जा रहे है?
काय म्हणला?
अरे कुठं चाललाय?
कुठे चाललोय बाई? रानात चाललोय.
अभी ये रान में खेत में नहीं जाने का आज से तू.
का बरं?
आज से तू मेरा टोळी का मुकादम है तू.
मग कदम मग कुठे ऊस तोडा जायचं?
हा.
चला का मग.
अरे ऊस तोडायला नाही, तू माझ्या टोळीचा मुखिया आहे तू, टोळी प्रमुख आहे तू आजपासून.
हा हा का?
हा गो गब्बरच्या.
गोगब्बर?
हा मी गो गब्बर.
कोण गोगब्बर? ए गोळू दादा, काही नको नाव ठेवू कसली पण.
तू गप जरा शांत बस. आज से मैं गो गब्बर और तू कर सांबा. हाँ.
ए माझं नाव करण्या करण्या.
ए करने नहीं, कर सांबा आज से तेरा नाम. ये ले चल,
मेरा नाम कर सांबा किसने रखा?
मैंने रखा, आज से तेरा नामकरण हो गया ये बांध चल.
क्यों पण क्यों?
बोला ना अभी तू मेरी टोली का मुखिया है, चल. हाँ, अभी अपने को ना,
बरं हे बांधायचं कुठे? डोळ्याला?
अरे डोळ्याला नाही, इथं बांध कपाळाला.
मग
हाँ हाँ
आगा बर चाल बांधलं.
हाँ. अभी अपने को क्या करने का है मालूम है क्या?
क्या करणे काय?
वो सरपंच है ना सरपंच,
अच्छा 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 गोळ दादा, बरं ते सरपंचाने मला पाणी द्यायला सांगितलं, मी जातो पाणी द्यायला.
ए इकडे इकडे इकडे, अपने को है ना वो सरपंच है ना, उसको किडनैप करने का है.
सरपंचाला का बरं?
हाँ, उसको किडनैप करके है ना, उससे हाथ से वो सत्ता छीन लेने की उसकी.
सत्ता मतलब
वो बहुत वळवळ कर रहा है, उसका राजीनामा लेने का है. उ- फिर उसका राजीनामा लेने के बाद पूरे गांव में अपनी सत्ता होगी. किसकी सत्ता होगी?
गोळदादाची.
अरे गो गब्बर की.
गोगब्बर बरं गोगब्बर, मेरे को पगार मिलेगा क्या?
हाँ हाँ. अरे तेरे को पगार मिलेगा ना, क्यों नहीं मिलेगा, चल अभी.
चलो.
कर सांबा सुन, अभी तेरे को खाली क्या करने का है, जो भी हुक्म मैं दूंगा ना वो तेरे को पालने का है खाली.
हाँ
हाँ
मैं सब करूंगा, पर मेरे को टाइम पे पगार देना होगा.
हाँ. अरे तेरे को टाइम टाइम पे पगार देगा, एडवांस वगैरह चाहिए तो वो भी दे दूंगा.
सच्ची ना?
हाँ
मग मैं तुम कुछ भी बोलो वो मैं कर डालूंगा. तुम बोलो ना उसको मारो, तुम उसको मार डालेगा मैं.
हाँ, मैं बोलूंगा इधर दरोडा डालने का है तो डाल देने का, समझेगा?
हाँ हाँ किया मैंने सब.
अभी मेरे को बोल, तू पैसे कैसे लेगा?
हाँ
ऑनलाइन लेगा, कैश लेगा, कैसे लेगा?
कैश लेगा कैश. ऑनलाइन का बहुत झगड़ा होता है.
अच्छा है, मतलब तेरे को उससे दिक्कत आती.
हाँ हाँ दिक्कत आती है.
हाँ बराबर, ठीक है, तेरे को कैश दूंगा, चल अभी.
हाँ बरं सुन ना गोळू दादा, ते
हाँ. ए गो गब्बर.
हाँ, ते गोगब्बर.
हाँ बोल.
हाँ, मेरे को सिर्फ पट्टी दी है और तुमने हथियार रखा है, वो बेल्ट रखा है, वो निशानी लगाई है हमारे टीम की.
हाँ ठीक है, मतलब तेरे को भी चाहिए क्या?
हाँ, मग मैं मुकादम हूँ ना इस टोली का.
अब फिर देता है ना मैं, तो ऐसा बोलना बोलना तू खाली मेरे को. ये पकड़ चल, ये हथियार देख, ये तेरे वास्ते लाए मैं.
हाँ. हाँ, ये किसको? हाँ.
देख ऐसे चलाने का.
हाँ, चलता है चलता है चलता है.
हाँ अभी देख, मेरे जैसा भी देता हूँ तेरे को.
हाँ.
ऐसा काला वाला जो लगाया ना मैंने.
हाँ.
हाँ ये देख, ये अभी हो गया तू असली कर सांबा.
ए, अरे काला किधर से लाए?
ए
बहुत ये लग रहा है खरबुड़ा खरबुड़ा.
तू इधर आ, टेंशन मत ले, मैं अच्छे से लगाता हूँ. वो काला है ना, मैं घर से लाया है तवे का वो.
तवे का?
हाँ
क्या बोलता है तू, तवे काला है?
अरे वो तवा बहुत काला हो गया था ना, उसका खरड़ खरड़ के लाया है मैं.
दुकान लूटने का नहीं है का कलर का?
लूटेंगे ना अभी.
हाँ, चलो मग.
अभी अभी तू मेरे साथ है तो दुकान क्या पूरा गांव का गांव लूटेंगे आप हम लोग.
हाँ हम्म, चलो चलो चलो.
हम्म चल अभी.
है गो गब्बर, रात को कौन सा पिक्चर देखा था तुमने?
हाँ अरे कर सांबा, वो रात को मैंने ना शोले पिक्चर देखा था.
इसलिए इसके ऐसे कर रहे तुम.
हे चल गप. अरे ओ कर सांबा,
हाँ बोलो ना गो गब्बर.
रुक जरा रुक. ओ छोरी मेरे को पसंद आई रे, जरा उसको पूछ तो वो हमारी दुल्हनिया बनेगी क्या?
सॉरी, हुकुम मेरे आका. ए लड़की, हमारे गो गब्बर को तुम पसंद आई है, शादी करोगे क्या हमारे गो गब्बर से? ओ गो गब्बर, गो गब्बर, ए गो गब्बर रुक जा, गो गब्बर रुक जा, ओ गो गब्बर थांबा.
काय?
और तुमच्या वास्ते मैं उस लड़की को पूछने गया था और उस लड़की ने ऐसी जोर की लगाई मेरे कान के नीचे, और मैं तुमको बताने गया तो तुम भाग आए उधर से.
हाँ. अरे मैं भागा नहीं, तेरे को कौन बोला मैं भागा? अरे क्या है मालूम है क्या, अपने धंधे में है ना कभी कभी भागना भी पड़ता है ना, तो उसकी वजह से मैं जॉगिंग कर रहा था, मैं चेक कर रहा था कि मेरे को भागना अच्छी तरह से आता है या नहीं, समझा?
तुम डरते नहीं ना? डरते नहीं ना?
नहीं डरता मैं.
चलो उस लड़की का बदला लेने गए हमको.
अरे सुन इधर आ, उसके पास से बदला हमें ना अ, कभी एक आध बार लेगी कभी तो भी. अभी अरे अभी वो मिशन नहीं है हमारा.
आप ही लेते हैं ना. मग क्या मिशन है जल्दी?
हमारा हमारा मिशन क्या है, वो ठाकुर सरपंच है ना, उसको किडनैप करने का है.
हाँ. हाँ.
उसको किडनैप करने के बाद हमारी सत्ता जब आएगी ना, तब उसके पास जाएंगे, फिर उसका बदला लेंगे.
हाँ. हाँ,
समझ में आया?
उसका बदला मैं लूंगा, मैं उसको मारूंगा.
हाँ ठीक है, तू ले. हाँ तू मार.
चलो.
हाँ चल अभी.
कर सांबा, बांध.
हाँ, किसको?
अरे इस काउसंती को बांध.
इसके लिए क्यों बांधना है उसको?
अरे तेरे को तमाशा देखने का है ना?
हाँ.
हाँ, तो फिर बांध उसको.
ये पकड़ मग, दो मिनट.
ऐ, काय करतोय काय बन्या?
कौसंती इधर खड़े रहो इधर.
कशाला?
अरे होता कर दो मिनट.
हा, ऐ, अरे मला का बांधतोय?
जा-
अरे तुझं काय डोकं बिकं फिरलं काय? सोड मला.
जल्दी बांध.
अरे करण्या काय अडवणी करतोय? सोड करण्या, गोळ्या सोडायला लाव त्याला.
ए जाम बांध.
हाँ बांध.
जाम बांध काय?
अभी दे, अभी देख तमाशा.
दिखाओ तमाशा दिखाओ. हाँ.
नाच काउसंती काउस.
बा लवकरच काय नाचेल, सोडायला लागेल.
अरे सोडू नको, सोडू नको, सोडल्यावरती पळून जाईन.
हा.
हा का?
एक गोळ्या.
नाच नाच कावसंती नाच.
ए तू गप बस, का बांधलाय मला ते सांग आधी.
तू आज नाचेगी काउसंती.
इस गब्बर अरे
धनी.
काय झालंय खाऊ?
नाच, अरे तू नाच, अरे नाच.
ए गप बस. अरे तू तोंड बंद ठेव, थांब जरा. अहो ह्या करण्यानी गोळ्यानी मला बांधून ठेवलंय. काय तर म्हणे कावसन ती नाचन हे कर. हे कुठलं गोग बरन कसला करण्या काय होऊन आलाय बघा सांबान बिंबा.
कौसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना.
नाच कावसेना नाच.
ना, काय नाच? तुला बांधलंय कोणी हे?
हे काय ह्या करण्यानी?
करणे कर कर.
ए बांड्या तू थांब. गो गब्बर इसको लगाओ घोड़ा.
कुठे आहे गब्बर?
गब्बर हे गो गब्बर भाग गया.
हा.
त्यांना जाऊ द्या, तुम्ही आधी हे सोडा.
काय राव लगे?
ओ गब्बर, ओ गो गब्बर थांबा की. हाँ गो गब्बर फिर इसको मेरे को उधर छोड़ के आए तुम.
काय रे? अरे नाही, मी तुला कुठं सोडून आलोय? तुला तर चल म्हणलो होतो, तू ऐकलं नाही का?
नहीं.
नाही का? चालतंय चल, आता तुला दुसऱ्या वेळेस आहे ना मोठ्याने आवाज देऊन सांगत मग ये.
चालते चल.
ए रुक रुक, कर सांबा, ये अपने रास्ते का बहुत बड़ा कांटा है, इसको उखाड़ के फेंक दो.
हाँ बोलो गो गब्बर. हाँ उकड़ के फेंक दूंगा.
हाँ.
आयु अयो.
येडा आहे का करण्या?
मला काय तुमच्या संग काम? काही रातची स्वप्न बघा आता, काही पिक्चर बघा आता, आणि खुळबारी जागा दिवसभर डोक्यात खाल रट्टे खायच्या वेळेस मला पुढं करताय. माझ्या रट्टे मीच खातोय. मला काय काम करायचं? मी चालू आपला सरपंच तिकडे बांधारा
अरे तुला पैसे देतो ना.
मरते पाहिजे खात्यात.
आईच्या गावात. आता सैनिकच जर फितूर झाले तर एकटा गोगब्बर काय करीन? मरू दे, जाऊ दे, घरी जातो आणि भात खाऊन झोपतो. हा.
काय हो कावेरी वहिनी, काय चाललंय?
अरे काय नाही, आताच काम उरकून बसले.
होय.
बड्या कुठे गेलाय मग?
गावात गेलेत.
हा का?
थांबा जरा, फोन येतोय.
कोण आहे?
हॅलो, हा दादा बोल की. काय सांगतो? वा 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 वा, अभिनंदन बर का तुझं. हा अरे ते गेलेत गावात, आल्यावर फोन करायला लावते. बर हा ठेवू का? हा.
कावेरी वहिनी, काय हो, काय झालं असं अभिनंदन करण्यासारखं काय झालं?
हं. त्याचं काय झालं माहिती का, माझ्या भावाला जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेत पहिला नंबर मिळालाय.
हा. हम्म. हम्म. किरकोळ जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेत पहिला नंबर भेटला ना, किरकोळ हे काय छोटी गोष्ट आहे.
हा मग?
आमचा गोळू दादा अहो महाराष्ट्र केसरी बक्षीस आणला होता.
हा
मग अहो ते सोडा, जिल्हास्तरीय स्पर्धेत काय घेऊन बसले.
हा हा
अहो मी स्वतः गावामध्ये ना महाराष्ट्र केसरी आणायचं म्हणत होतो यंदाच्या वर्षी, पण कसं आहे माहिती का, माझा विचार आहे ना थोडा जरा पुढचा चालला.
हा.
म्हणलं महाराष्ट्र केसरी आणण्यापेक्षा आहे ना भारतरत्न आणू यंदा आपण गावामध्ये.
मग कुणी अडवलं?
अहो कावेरी वहिनी, अडवायचंय कोण कशाला, पण सगळ्यांना समान चान्स भेटला पाहिजे का नाही?
हा.
सगळ्यांना चान्स भेटला पाहिजे, नाही तर गावातले लोक काय म्हणतील, भारतरत्न बी गोळ्यानीच न्याला आणि कुस्तीच ते बी गोळ्यानीच न्याला हिंद केसरी.
हम्म. हा बरोबर आहे, बरोबर आहे.
मग म्हणलं सगळ्यांना समान चान्स देऊ, समजलं का?
बघा त्याग करणं पण किती मोठ्या गोष्ट आहे. आमच्या गुरुदादा शिका.
हा.
अरे तुम्ही मला सांगता का फुसारख्या?
हा.
हा तुम्हाला ना असं ढकलून दिलं ना तुला गोळ्या, तिकडे उलता पालता होऊन पडशील तोंडावर. आणि सांगतोय मला असल्या फुसारख्या माझ्याजवळ नाही मारायच्या.
काय म्हणजे चॅलेंज लावता का तुम्ही? हा लावता का चॅलेंज माझ्यासोबत?
हा दिलं चॅलेंज. हा मग? हा मग नाही तुला, हा बघ तुला नाही तुला आता लोळवला ना तर मी पण अशी ना पैलवानाची बहीण नाही.
ते पण गोळ्यासोबत?
हा
बघाच, मी पण
ओ
बघच तू आता
बघतो
ओ गुरुदादा,
चॅलेंज काय.
काय
अहो बाहेर कुठे कुस्ती असते का?
करण्या. आज हिला बी कळू दे आपली ताकद, ही गोळ्यासोबत लढायचं म्हणती. आणि बघ तू काय कर माहितीये का, तू सरपंचाला जाऊन सांग आणि सरपंचाला सांग की उद्या जर कावेरी वहिनीला कमी जास्त झालं तर मी जबाबदार नाही, समजलं का?
हा. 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 बर बर जातो जातो सरपंच जातो.
माझा पळ बघतच आज
हा चल ये मैदानात, तुझ्याकडे बघते ये. हा
देतो काय, ये.
हा ये.
हा. हो दे.
हा कुस्ती खेळणारा
हो सरपंच, हो सरपंच, सरपंच वाचवा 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 लवकर.
अ, काय झालं तुला? काय कुत्रा मागे लागलं काय तुझ्या?
अहो त्या कावेरीला वाचवा, त्या गुरुदादाची आणि कावेरीची कुस्ती लागली. चल लवकर.
कावेरी वहिनीची आणि गोळूदादाची कुस्ती लागली आणि कुणाला वाचवा?
हा त्या कावेरी वहिनीला.
अरे त्या गोळ्याला वाचवावं लागेल आपल्याला.
अहो ते का गोळ्याला कसं काय वाचला? गोळदादा लय दणकट आहे, कावेरी वहिनी भूतपुची आहे, तिला काय होईल? चाल लवकर चाल.
अरे तो गोळूदादा आहे का चार किलो?
अहो तुम्ही चाला लवकर.
आ?
वाचवा वाचवा.
काय महाराष्ट्र केसरी का? हा फुसारख्या मारते माझ्याजवळ भारत रत्न. हा
करण्या वाचव
ओय गोळ दादा, मग लय फुसारखे माहित होता आणि आता तर माती खाली तुला.
हा. अरे आधी वाचव.
ए करण्या, तुला सांगत होतो ना मी, त्या कावेरीला नाही त्या गोळ्याला वाचवावं लागेल आपल्याला, कळलं का?
आपण जाऊ द्या. ओ सोडा.
ए
अय, तुला बी गुम दुम तीन होती ना.
कावेरी सोड त्याला, कुठे त्याच्या नादी लागत ती येड्याच्या.
सोडू का?
हा सोड सोड.
माहिती का गाई बन.
हा आणि तू का त्याच्या बोकांडी बसली होती?
आव ते भदीर, मी त्यांना चांगलं सांगत होते, माझ्या भावाला जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेत पहिला नंबर मिळालाय असं एवढं नीट सांगत होते, पण हे नालायक मला सांगतात काय आम्ही महाराष्ट्र केसरी आणणार आहे.
हा अरे वा छान की.
त्याच्यानंतर काय म्हणले, आम्हाला भारतरत्न आणायचं आहे. बघा आता.
अ, ते नाश्ता केला नव्हता म्हणून झालं, समजलं का?
हा का?
हा.
जा मग आता नाश्ता करून ये, जेवून पण ये जा.
ए गोळ दादा, आता रट्ट खाल्लेलं काही कमी झालंय का?
काय? हा.
हा? काय इथं फालदा करून घेतो अजून. ग बस.
कावेरी तुला कळाय पाहिजे कोणाच्या नादी लागायचं कोणाच्या नाही. साऱ्या गावाला याड लावले त्यांनी आणि तू त्याच्या नादी लागते का? हा हा
बरं सरपंच जाऊ देते, चला तुम्हाला चहा ठेवते, या.
हा चल.
आम्हाला पण चहा.
जा ना, जा नाश्ता करून ये, निघ.
चल रे करणे.
काही बन.
थांबा माझे.
अय थांब, हा निघ, चल ये परत कुस्ती खेळायला.
ए म्हणजे मध्ये थांब थांब.
काय रे,
ऊन लय लागतंय ना ग?
लय ऊन झालंय.
हा ना, मोकार ऊन झालंय. बरं आम्ही दोघांनी ना वॉटर पार्कला जायचा प्लॅन केलाय, चल येते का?
ए तुमच्या काय गोळ्या हुकल्यात का? मी कशाला येऊ रे तुमच्यासोबत वॉटर पार्कला?
अगे चल की, मस्त पाण्यात बिण्यात खेळू, रायडिंग वगैरे करू. म्हणले माझी इंचर.
ए म्हणजे ते काय ते गारगार पाणी इकून सुळ मारायची तिकून निघायचं. अगं चल ले माझे.
हम्म, जा तू, जा तू. तोंड बघितलं का म्हणे वॉटर पार्कला चल. काम धंदे करा, काम आहेत मला लय, निघा.
हा तू कशाला येशील आमच्या सोबत? तुला आमच्या सोबत यायला टोचते ना, त्या दुसऱ्या सोबत फिरते का गाडीवर गावभर बोंबलत?
हे बघ गोळ्या, तोंडाला येईल ते बोलू नको. तो मला गावातून घरी सोडत होता आणि तुला काय करायचं तरी बारा भानगडी नसत्या चौकशा करतो. निघ चलीत ना.
ए गोळ दादा, अरे हिने किती तापले आपल्याला.
हा. हा ना यार, अपमान.
खोल अपमान
अरे असा अपमान गावात पहिल्यांदा कोणीतरी केलाय आपला.
याचा बदला काढलाच पाहिजे आपल्याला.
करण्या तू टेन्शन मत ले, इसका हिसाब होगा.
आपण कब होगा?
आत्ता होईन, चल तू माझ्यासोबत.
एकतर लय ऊन लागत एकतर. हे गोळ दादा, अरे लय ऊन लागत आहे का.
हा हा ना राव, थांब ना आता, लागू दे, चाललोयच ना आता. अरे दुसऱ्या थांब थांब,
काय रे गोळ्यान करण्या?
पैसा आहे का तुझ्याकडे?
पैसे नाही राव का रे?
हा हिला करणे याच्याकडे तर पैसे नाही.
याच्यात काय पैसे नाही पैसे आणि काय घेऊन जाणार तिला?
मग येऊ. हा ना राव, कसं जाईन येऊ मंदीला वॉटर पार्कला फिरायला घेऊन कसं?
हा
काय बोलला?
अरे त्या मंदीला आहे ना तुझ्यासोबत वॉटर पार्कला फिरायला यायचंय, तुझ्यासोबत पाण्यामध्ये आंघोळ करायची तिला.
माझ्यासोबत?
हा
ती काय म्हणली माहिती का? तुषार संग मला एकदा पाण्यात खेळायची.
हा
अरे काय राव तुम्ही अशा गोष्टी पहिल्या सांगत जायच्या ना मला.
पहिलं सांगत जायच्या मग सांगितलं का मी तुला?
अ मग
हा.
बर
हे गुरुदादा पण ह्या ह्याच्या ह्याला वॉटर पार्कला ते मंदिर झाल्या पैसे कुठे जावा?
हा ना यार,
ए राव ए
हे काय
कस काय?
राव एक काम करा ना राव, तुम्ही थोडं थोडं उसनं पैसे द्या ना मला.
मोकळे काय? होय, होय, होय. मग पोरीला तू घेऊन जाणार आणि पैसे आम्ही देणार, आमचं काय आलं का?
अ, हा.
फळे जाणार नको जाऊ मग.
ए दुसऱ्या ऐक, तुला आहे ना पैसे तर नाही पण एक आयडिया देऊ शकतो बा.
काय रे? बोल बोल गोळ्या बोल, पटकन बोल. अरे बोल ना राव, ए, बोल बोल.
अरे अरे थांब ना थांब ना,
सांगा लवकर लवकर सांगा.
हा, बोल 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 बोल. हा हा
देतोय ना. हे बघ, मंदिर आहे ना, तुझ्यासोबत पाण्यातच खेळायचंय ना, मग वॉटर पार्कला काय जायची काय गरज आहे?
मग
अरे घरी जा, बादलीभर पाणी घे आणि वत तिच्या अंगावर आणि मग खेळ दोघ जण पाणी पाणी.
ओके.
अरे अरे ए
एवढं उतावळं झालेला का ते?
आईला लयच गडी उतावलंय बुवा. चला आपलं.
म्हणजे happy water park, happy water park, happy water park, happy water park,
काय रे? ए दुसऱ्या बावळा टाका, पागल बिगल झालास, काय केलंस हे?
happy water park.
थांब, तुला तर ना बघतेस आता. दुसरा थांब, दुसऱ्या थांबा, दुसऱ्या तुला सांगते मी. दुसऱ्या थांबतो का कसं?
म्हणजे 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 मला माहिती तुला माझ्यासोबत पाणी खेळायचे ना, तिथं घर होतं म्हणून तू चिडली माझ्यावरती.
काय
आता बघ पाणी काय वाटायचे ती.
तुला काय अक्कल बिक्कल आहे का?
मध्ये मध्ये थांब, मध्ये अरे काऊ काऊ इला आलो, काऊ इला आलो, आलो सरक तू, काऊ काऊ सरक सरक. अयो
करण्या बघ मजा.
अं? लय माझे
ए, नमस्कार प्रेक्षकांनो, म्हणजे आमच्या सोबत वॉटर पार्कला नाही आली म्हणून काय झालं, आम्ही गावातच वॉटर पार्क सुरू केला.
मित्रांनो, आता उन्हाळा चालू झालाय, तुम्ही नदीत पोहा नाही तर विहिरीत पोहा, पण पाण्यातच पोहा. पाण्यात कसं वाटतं? गार गार.
गार गार.
कशी मी
अख्ख्या गावात दोघच भिजवायचे राहिले होते.
हॅपी उन्हाळा.
हॅपी उन्हाळा.
हॅपी उन्हाळा.
हा, फॉलो करा, बिलो करा म्हणाला प्रेक्षकांना.
तर नमस्कार प्रेक्षकांनो, असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या adarsh marathi या फेसबुक पेजला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हॅपी उन्हाळा.
हा.